नमस्कार सगळ्याला नमस्कार. तर भावांनो बहिणींनो, गेलतो तालुक्याला, तालुक्याला जाऊन आलोय. जाऊन आलोय म्हणजे अजून निम्या रस्त्यातच आहे, अजून घरी जायचंय अजून मला. तर म्हणलं चला जाता जाता म्हणलं तालुक्याला आलोय म्हणल्यानंतर म्हणलं भावा बहिणीला व्हिडिओ तर म्हणलं टाकावंच लागेल ना. हां, तर सकाळी मी व्हिडिओ बनवला होता. तर म्हणजे आपलं जे काही पार्सल ऑर्डर आलेली आहे, ऑर्डरी जे आल्या होत्या ते पार्सल आज डिलिव्हरी करायला दाजी गेलो होतो तालुक्याला. मग आता येता येता भावांनो बहिणींनो काय सिमेंट आणायचं होतं, बाजार आणायचा होता, बाजार बी संपला होता, भाजीपाला नव्हता, काहीच नव्हता. आता तीन कसं आहे लेकरं बाळ खायला प्यायला लागतंय ना भावांनो बहिणींनो. त्याच्यामुळंच मग आज चला म्हणलं कसं आहे तालुक्याला जाऊन म्हणलं पार्सल डिलिव्हरी बी करता येते आणि आपलं जे भाजीपाला काय सामान सुमान ती बी घेऊन येता येईन आपल्याला आज तालुक्यावरून. आणि मग त्याच्यामुळंच गेलो होतो. आता काय आहे, शेडचं काम चाललेलं आहे आणि मग त्याला सिमेंट कमी पडलं होतं. मग आता काल काय झालं भावांनो बहिणींनो, आज मस्त चाललं होतं नियोजन तालुक्याला जायचं काल, पण म्हणलं आता आपल्याला पार्सल तर डिलिव्हरी करायचंच येतं, म्हणून मग आपलं म्हणलं उद्याच्याला सकाळ सकाळ जावं. पण आता सकाळी काय झालं की तुम्हाला तर व्हिडिओ टाकलाय, आपलं जे पार्सल आणि तीन पॅकिंग आणि तीन करायचं राहिलं होतं, मग ते पॅकिंग आणि तीन केलं आणि मग आता निघता करता ही ती करता करता टाईम झालाच ना भरपूर भावांनो बहिणींनो तालुक्याला निघता करता. आणि मग चला म्हणलं पार्सल डिलिव्हरी करून मग ही काय येताना सिमेंट घेऊन आलो. दोन गोण्या सिमेंट आणलं, जसं लागन तसंच आपण सिमेंट घेऊन येत असतो. पण ती काय होतंय आता दमादमाने रस्त्याने यावं लागतंय. हे गोण्या काय होत्यात, जरा गाडी थोडी फास्ट असली की लगेच गोण्या इकडे तिकडे हलत्यात. आता त्याच्या खाली मी पुष्टा टाकलाय बरं का, आणि मग ती काय होतं घसरते ना इकडे तिकडे गोण्या, मग त्याच्यामुळं काय होतं दमाने चालावं लागतंय जरा, दमा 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 दमाने जावं लागतंय ना. काय म्हणजे आता मी निम्या रस्त्यातच आहे, घरी निघालोय. पण चला म्हणलं जाता जाता आता कसं आहे भावांनो बहिणींनो, तुम्हाला तर माहिती आहे आपलं म्हणजे रोजचं अपडेट, आपल्या जीवनात काय घडतंय काय नाही, आपण कुठं गेलो आलो काय सगळं जी घडतंय आपल्या जीवनात आपलं रिअल चॅनल आहे. त्याच्यामुळं आपलं जी रोजची रोज अपडेट आहे ही रोजची रोज अपडेट आपण व्हिडिओ बनवून टाकत असतो. का तर आपल्याला कसं आहे यूट्यूबवर चॅनलवर 2 रुपये मिळतात. काय म्हणायचं भावांनो बहिणींनो? म्हणूनच आता ही काय घरी निघालो आहे, पण आता जरा थोडं हळूहळू हळू मग डांबरी आहे असं काय नाही, पण डांबरी काय सारखी नाही, खालीवर खालीवर. आता ही गाडी कसं आहे स्कूटी, ह्याला म्हणजे दमाने चालवावं लागते, नाही तर अशी अशी होती लगेच गाडी. तर ही काय ही गॅस सिगडी आता जवळजवळ हिला ज्यावेळेस आपण नवीन सिगडी आणली त्यावेळेसच ही नीट करायला टाकली होती. आता ही स्कूटी घेऊन भावांनो बहिणींनो तालुक्याला शक्यतो आता शिवण पिलूचं काय होतं, क्लास चालू झालेलं आहेत ना, त्याच्यामुळं आता ही सकाळी ही गाडी जाती क्लासला, पिलू घेऊन जाते. मग आपल्याला काय गाडी नसती म्हणून ती मग दुसरी गाडी तालुक्याला घेऊन जात असतो. पण त्याच्यावर ही सिगडी आणता येत नाही. हल्ली ना सिगडी की लगेच तिचा हिजा होतं, लगेच बापका मारतात ती, म्हणजे गोठाळा होतो त्याचा. त्याच्यामुळं म्हणलं ज्यावेळेस आपल्याकडं स्कूटी येईल त्यावेळेस आपण येताना घेऊन येऊ. आता ते भांड्यावाला काय झालेलं आहे, ओळखीचं आहे आपल्या, त्याच्यामुळं मग येताना ती सिगडी घेऊन आलो मी. आणि काय रस्त्याच्या कडेला उभा राहिलोय मी, रस्त्याच्या कडेला उभा राहिलो. तुम्हाला तर वाहनं जाता येता दिसतातच. आता आपल्याला घरी निघायचंय, पण म्हणलं ही गुणी व्यवस्थित केली, त्याच्यात सगळं पांढरं फेक झालंय, माझी कपडे फिपडे सगळी पांढरे झालेली आहेत. आता सारखं काय होतंय, उभा राहावं लागतंय आणि सारखी गुणी नीट करावं लागते बाबा ना बहिणी. पण चला आता हळूहळू हळूहळू आपलं निघायचंय घरी. घरी गेल्यानंतर तर तुम्हाला व्हिडिओ तर टाकणारच आहे काढून भावानं म्हणून. पण म्हणलं चला चालता चालता म्हणलं जरा गडीभर थांबलो इथं. तर आज काय झालं भावानं बरं, पाणी बी नाही आणलं पियाला मी. उगाच रस्त्याने आता काय उन्हाचा ऊन तडाखा आणि तहान बी लागली. पण चला जाऊन दे, आता कसं आहे, घरी गेल्यानंतरच आपण पाणी पिणार. आता गाडी काय भावानं बन थोडा बारीक स्टँडला मी थोडा दगड लावला तेव्हा राहिली गाडी, नाही तर एका अंगावर काय म्हणजे असे जरा काढल्यावर मग राहत नाही ना गाडी. थोडा भाजीपाला आणि तीन चाललेलं आहे बरंच काय म्या, म्हणजे थोडा म्हणजे थोडा चाललो आता काय मग भाजीपाला आता जरा कसं आहे महाग झाला आहे सध्याच्याला. गेलो तो मंडईत मी तर लय महाग झाला आहे. त्याच्यामुळं आपल्याला कसं आहे बाबा ना बन इथं रस्त्याला आता तालुक्यात तुम्हाला माहिती आहे, आपण मंडई घेऊन बसती म्हणजे तिथं लोक विकायला बसतात सगळी शेतकरी, तिथं जरा स्वस्त स्वस्त पडतो भाजीपाला. पण आता हे मंडईत जाऊन जर आणायचं म्हणलं की महाग पडतोय जरा. पण चला आता आपल्याला काही टायमिंग नव्हता, सिमेंटाच्या गोण्या आणायच्या होत्या आपल्याला, ते गॅसचं भांडं बी घेऊन यायचं होतं. म्हणलं थोडा बाजार बी का आणायचा होता आणि जे आपले पार्सल आहेत ते कुरिअर डिलिव्हरी बी करायचे होते. म्हणलं सगळंच एखाद्या काम होईन, त्याच्यामुळंच दाजी आज तालुक्याला आलता. बरं चला भावानं बहिण घरी गेल्यानंतर आता बोलू. चला जेवायला. बघा आता भावानं बहिण किती टाइम झालाय आपल्याला जेवायला. अहो काय सांगायची काय गडबड. आता तुम्हाला तर माहिती आहे, आता मी दाजी काय असा कधी तालुक्याला गेलाय आणि असं काय जेवलाय हॉटेलमध्ये इकडं तिकडं कधीतरी बाय चान्स बरं का, पण असं सारखं नाही कधी, काय नाही काय नाही. आपल्या लेकरा बाळांना बायकोला सोडून कधी दाजी कुठं बाहेर जेवत नाही आणि नाही काय. पण आता बघा मला किती भरपूर असा टाइम झाला जेवायसाठी. पण आता जाऊ दे, आता त्याला तर काय नाही इलाज आहे. पण ही काय चपात्या फिपात्या आणि हरभऱ्याचं कालवण, हरभर मुराय घातलं तर यांनी रात्री मला वाटतं, पण त्याचं जाताना जेवण करणार आहे भावानं बहिणीनो. आता बऱ्याच भावा बहिणीला कसं आहे आपल्याला ही आहे ना, थांबा गड्या मेंढ बघितलं का बाबांनो बहिणींनो, काय जेवता जेवता उठावं लागलं का नाही, मला पळावं लागलं लगेच. अहो काय माहिती का आता इथून रस्ता आहे आपल्या इथून, आता कुणाला काय म्हणता भावानं बहिणींनो, जनावर येत्यात जात्यात, ती काय तुम्हाला सांगतो हानी सगळं नाही, झाड ही ती सगळी लावलेली आहे, ही ती केलेली आहे, सरळ अशी दारातून नेत्यात. काय कुणाला बोलायचं आणि काय आणि कवर सांगावा त्यांना जीव. आता जीव तोडून किती वेळा तरी रोज आम्ही सांगत असतो की बाबा बाबा जित्राबांनी आपण लक्ष राहू द्या, झाडं ही लावल्यात. हो जाऊ द्या आता काय करता भावा नवीन आता ती काय आहे, आपण ज्या वेळेस कंपाऊंड करून घेऊ ना इथून रस्ता असं चौकून, तेव्हा मग सगळी झाडं फिडं सगळी सुरक्षित राहत्यान. पण जाऊ द्या बरं द्या, आता आपल्याला मला अवसान सगळं नाही बोलायला, थरथर हातपाय कापायला लागलं. काल 3 टाइम जेवलो दुपारपर्यंत आणि आज एकही टाइम नाही. काल चहा म्हणजे आज आहे ना सकाळी फक्त चहा पिलेलो आहे, त्याच्यावर अजून भाकरच नाही खाल्ली, तुकडा बी नाही. तालुका सगळं टाइमच नाही मिळाला बाबा ना बहिण, कुठं जा एखाद्या हॉटेलमध्ये जावा आणि वडापाव खावा. आता काय मला काय बायको म्हणा काय मला म्हणली का बाबा गेला श्रीगोंदाला आणि तुम्ही हाय असंच उपाशी या, एखादा वडापाव भेडपाव कुठं बी एक दोन चालता चालता खायचा, पण अहो टाइमच नाही ना. वडी वडीने बाबा आलो इथं. हा आता मग विचार केला होता, म्हणलं बाबा आपलं येऊन काहीतरी आपलं इटाचं बांधकाम होईन, काहीतरी काम होईन, पण कशाचं काय आलंय आता भरपूर असा टाइम झाला. हो का येता येता तुम्हाला सांगतो भाजी आणल्या, पालक भाजी. अहो लय महाग तुम्हाला सांगतो, 200-400 रुपयाचा चुटकीला 2-4 आयटम फक्त. हा विचार करायची गोष्ट आहे. वांगी आणाय गेलो तर मग बाय तुम्हाला सांगतो 60 रुपये किलो वांगी, कशी काय खायचं सांगा. कोथिंबीर आता तुम्हाला सांगतो कोथिंबीर 20 रुपयाला, कोथिंबीर 20 रुपयाला, त्याच्या खाली द्यायना सगळं. हा बटाटी बटाटी लयच महाग झालं बाबा, 40 रुपये किलो बटाटी, कशी काय करायचं दाजीने आता. हो का दोडक 20 रुपये पावशेर, अहो काय घ्या 20 रुपये 30 रुपये पावशेर, अवघड झालं खायचं का नाही अशी पंचायत झाली भावानं बहिणो. हा जाऊन दे आता मी हो का भावानं बहिण, आता काय मला माही बोलायची काही इच्छा नाही बरं का. आधी पोटात 2-4 घास टाकून द्या, जरा बोलाय अवसान येईन. काय ज्यांना बी कोणाला मसाला पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करा पटापट. सकाळच्या व्हिडिओ मध्ये तर बघितलं पॅकिंग फिकिंग करताना व्हिडिओ टाकलाय तुम्हाला.
आणि इथून मागचे व्हिडिओ बघा भावानं बहिणींनो, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण नंबर दिलेला आहे, त्या नंबरमध्ये कॉन्टॅक्ट करा नंबर घेऊन. जेवढ्या लवकर तुम्ही मसाला मागवता तेवढ्या लवकर तुम्हाला मसाला मिळेल. अजून 8 दिवसांनी 15 दिवसांनी जर पाऊस जर जोराचा पाऊस झाला चालू तर मसाला मिळणार नाही. कारण काय माहिती का, मिरच्या वाळत नाही. वांगे, भेंडी, बटाट, दोडक, दोन चार वस्तू आणल्या पण गेलो ना 200-400 रुपये लगेच. शेवग्याची शेंग एवढंच आणलंय बघा. आता गडी भरा लगेच गाडगुड चालू होईल. बाकी सगळी जेवण बसली, दाजीच राहिला माग. ते काय झालं माहिती का, आता तुम्हाला तर दाखवलं बाबा ना, मी रस्त्यात थांबलेलो, दमादमाने यावं लागलं ना मला, म्हणून उशीर झाला. आता जेवणार बरं का, आता काय बांधकाम होईल म्हणून गॅरंटी कमीच आहे.
काय करतो, पाणी फिनी भरून घेतो आपलं, आहे ना. उद्याची सोय. आता काल तुम्ही तर बघितलं का, दुपार परत माझी दुपार गेली पाणी भरता भरता, म्हणून आज सकाळी त्रास नाही झाला. पाणी मारायला आता काय पाऊस नाही ना रात्री झाला. सकाळी सकाळी मारलं पाणी, आता परत पाणी मारलं, आलेल्या पहिलं पाणी मारलं तिकडे बांधकामात. पोटात आग पडली होती. गेली बघा लाईट, लाईट गेली. आता मला म्हणतात काय बाबा हो, काय त्या कशातून काय म्हणतात.
आगीतूनच आलाय, असाच बसलाय. चला मग, जेवण चाललंय दाजीचं. नक्कीच संध्याकाळी भेटू व्हिडिओ मध्ये. Bye bye.